चला, नमस्कार मित्रांनो, मी Pavan Deshpande तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. सर्वात महत्वाची इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती. हा लॉन्चिंग इव्हेंट आहे आपल्या सर्वांसाठी महत्वाचा. मित्रांनो, महाराष्ट्रातलं म्हणतो मी, महाराष्ट्रातलं पहिलं मराठी भाषेमध्ये रेल्वेवरचं अंकगणिताचं पुस्तक मी लिहिलेलं आहे, लिहून पूर्ण झालेलं आहे. पुढच्या काही दिवसामध्ये या पुस्तकाचं प्रिंटिंग सुद्धा होणार आहे. ओके, तर या पुस्तकाची लॉन्चिंग, हे पुस्तक कसं असेल, तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करता येईल याच्यामध्ये, हे सगळं मित्रांनो मी आजच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना रेल्वे भरतीची तयारी प्रॉपर करायची आहे, टू the point, okay, कमी पुस्तकं वाचून देखील रिझल्ट येतात, पण ते पुस्तकं तुमचे तेवढ्या प्रॉपर लेवलचे असणं गरजेचं आहे. त्याच लेवलचं पुस्तक अंकगणिताचं मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मागच्या 2-3 महिन्यापासून याच्यावरती काम चालू होतं. फायनली पुस्तक तयार झालेलं आहे, प्रिंटिंगसाठी पुस्तक गेलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही कशा पद्धतीने ऑनलाईन मागवू शकता यावर सुद्धा मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. ओके, तर एक सगळ्यांना एक थोडंसं सांगणं आहे की या व्हिडिओला मॅक्झिमम विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा, आल्यानंतर लगेच लाईक करा, कारण पुस्तक काढणं आणि ते समोर आणणं ह्या प्रोसेससाठी खूप मोठा कालावधी, खूप मोठी मेहनत लागत असते. ओके, एक स्वप्न आणखी एक पाहत आहे, ज्या स्वप्नामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या नंबर ऑफ स्टुडंटला, महाराष्ट्रातल्या खूप जास्त स्टुडंटला आपल्याला केंद्रातल्या परीक्षामध्ये घेऊन जायचं आहे, ज्यामध्ये रेल्वे भरती आहे. ह्या परीक्षा मराठीतून होतात, त्यामुळं आपल्याला तयारी हिंदीतून किंवा इंग्रजीतून करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे रेल्वे भरतीच्या सगळ्या पेपरला इंग्लिश नसतंच, त्यामुळं फक्त गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता आणि GS एवढेच घटक करून रेल्वेची पोस्ट आपण आरामात काढू शकतो. लाखात पोस्ट निघतात, परंतु आपल्यातल्या हजार पण पोरांना माहित नसतं की रेल्वे डिपार्टमेंटच्या कशा पद्धतीने जाहिराती येतात. रेल्वेनं कॅलेंडर डिक्लेअर केलेलं आहे. या कॅलेंडरनुसार या वर्षीपासून दरवर्षी या ठिकाणी परीक्षा होणार आहेत रेल्वेच्या. पहिले खूप मोठ्या गॅपनं व्हायच्या, लाख लाख वॅकन्सी यायच्या आणि या लाख लाख वॅकन्सीवरती सगळा दावा हे महाराष्ट्र सोडून इतर ठिकाणचे विद्यार्थी सांगायचे. आता महाराष्ट्राचा टक्का वाढवणं हे माझं टार्गेट असणार आहे आणि या सगळ्यांमध्ये तुम्हाला जेवढं जास्त होईल तेवढं जास्त मी अगदी कमी प्राइसमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. रेल्वेच्या बॅचेस निव्वळ आणि निव्वळ सगळ्या विषयाच्या लाईव्ह बॅचेस मी केवळ 600 ते 700 रुपयामध्ये शिकवत आहे. लाईव्ह लेक्चर, त्याच्यामध्ये रेकॉर्डेड लेक्चर, त्यानंतर नोट्स, PDF स्वरूपात प्रश्न, टेस्ट सिरीज जेवढ्या तुम्हाला म्हणजे अपेक्षित आहेत त्याच्यापेक्षा जास्त टेस्ट सिरीज ह्या सगळ्या मी तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन आलेलो आहे. ओके, तर आज मेन गोष्ट पुस्तकाचं लॉन्चिंग, कशा पद्धतीने पुस्तक असेल याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मराठी भाषेतून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी हे पहिलं पुस्तक आहे आणि यामध्ये अंकगणिताचा अभ्यास कसा करावा ह्या सगळ्या गोष्टी मी मित्रांनो समाविष्ट केलेल्या आहेत. तर स्टेप बाय स्टेप एक एक पॉईंट घेऊयात. हे आहे मित्रांनो रेल्वे भरतीचं पुस्तक, पुस्तकाचं कव्हर. ओके, तुम्हाला पुस्तकाचं कव्हर दिसत असेल, अतिशय अट्रॅक्टिव्ह छान पद्धतीने हे पुस्तक डिझाईन केलं आहे. या पुस्तकामध्ये मॅक्झिमम लक्षात ठेवा 3000 पेक्षा जास्त प्रश्नाचा समावेश आहे. हे सगळे प्रश्न तुम्हाला मराठी भाषेत विथ एक्सप्लेनेशन दिलेले आहेत. आणि महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये काय काय कव्हर केलेलं आहे, RRB ALP तंत्रज्ञ, RRB NTPC, RRB group D, okay, RRB JE आणि इतर सगळ्या रेल्वे परीक्षामध्ये आलेले महत्वाचे प्रश्न मी साईडला करून ते प्रश्न टॉपिक वाईज घेतलेले आहेत. जसं की एखादा टॉपिक असेल, फॉर एक्झाम्पल लसावी मसावी टॉपिक असेल, लसावी मसावीचे रेल्वेमध्ये आलेले इझी टू हार्ड लेवलचे सगळे प्रश्न हे लसावी मसावीमध्ये मी टाकलेले आहेत सोल्युशन सहित. म्हणजे विद्यार्थी ज्यावेळेस पुस्तक घेतो, सोल्युशन एवढं डिटेल आहे, ओके, मी जेवढं शिकवतो ना त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त डिटेलमध्ये, म्हणजे एखाद्या कोणत्याही नवीन पोराला सुद्धा कळावं एवढं सोल्युशन असणार आहे. याच्यामध्ये अंकगणित तर आहेच, प्रगत गणित देखील आहे आणि त्याचबरोबर माहितीचे विश्लेषण देखील आहे. रिलेटेड सगळे टॉपिक मी याच्यात कव्हर केलेले आहे. आणि हे पुस्तक बघा, धड्यानुसार PYQ MCQ च्या स्वरूपात आहेत आणि 2016 पासून लेटेस्ट परीक्षा ज्या झालेल्या आहेत या सगळ्या परीक्षांमधले हे प्रश्न मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, चला सर, तर एक एक गोष्ट याच्याबद्दलची डिटेलमध्ये सांगतो, राईट. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मला लागेलच. या पुस्तकाची लिंक प्री बुकिंगची, ओके, मी माझ्या टेलिग्राम चॅनलला शेअर केली आहे. प्री बुकिंग म्हणजे काय सर? ओके, आता सध्या पुस्तक प्रिंटिंगला गेलेलं आहे. ओके, आजच्या डेटमध्ये म्हणा किंवा उद्याच्या डेटमध्ये जाईल ते पुस्तक प्रिंटिंगला जाऊन पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या पुढच्या सगळ्या गोष्टीसाठी साधारणतः काही दिवसाचा, आठवड्याचा कालावधी लागेल. ओके, तोपर्यंत प्री बुकिंग जे विद्यार्थी करतील, जे अर्ली बर्ड्स आहेत, जे आपले सगळे विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांसाठी हे पुस्तक 150 रुपये ऑफ मध्ये, म्हणजे केवळ 250 रुपयामध्ये हे पुस्तक तुम्हाला भेटणार आहे, ज्याच्यामध्ये भरपूर सारे सोल्युशन सहित असणार आहे. मला बरेच जण विचारतात, सर हे पुस्तक केल्यावर बाकीचं काही करायची गरज नाहीये का? तर गॅरंटेड सांगतो, आपले लेक्चर आणि हे पुस्तक केलं तर तुम्हाला मॅथ्ससाठी दुसरं कोणत्याही पुस्तकावरती खर्च करायची गरज पडणार नाही, कारण हे टॉपिक वाईज विश्लेषण आहे. SSC चे विद्यार्थी पण विचारतात मला स्टाफ सिलेक्शन कमिशनचे की सर आम्ही हे पुस्तक वापरावं का, किंवा टेटचे विद्यार्थी विचारतात सर आम्ही हे पुस्तक वापरावं का. तर पोरांनो लक्षात ठेवा, हे एक TCS IBPS pattern जो आपण म्हणत असतो, महाराष्ट्रातल्या सगळ्याच एक्झाम TCS IBPS पॅटर्नच्या या पद्धतीने आपण जे म्हणतो त्या पद्धतीच्या सगळ्याच प्रश्नपत्रिकांसाठी हे प्रश्न अतिशय उपयोगी ठरणार आहेत. म्हणजे अपकमिंग साठी टॉपिक वाईज सगळे थोडेसे ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न, इझी, मीडियम, ऍडव्हान्स सगळे प्रश्न तुम्हाला बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात आणि मोस्ट ऑफ त्या ठिकाणी सेंट्रलच्या परीक्षेतले प्रश्नातला डाटा उचलला जातो. त्यामुळे शक्यता आहे की हा रेल्वेला विचारलेला डाटा सुद्धा तुमच्या परीक्षेला विचारला जाऊ शकेल. ओके, हा एक पॉईंट तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. म्हणजे सर या ठिकाणी हे पुस्तक तुमचं कोणत्याही परीक्षेला चालेल का? रेल्वेला तर 100% चालेल आणि सोबत होणाऱ्या सगळ्या परीक्षेला सुद्धा टॉपिक वाईज रेल्वेच्या लेवलचे प्रश्न इतर परीक्षेला सुद्धा चालतील. आणि तुम्ही मागून माझे एक पुस्तक तुमच्याजवळ राहिलं तर मलाही त्या गोष्टीचा आनंद वाटेल मित्रांनो. तर प्री बुकिंग कशी करायची सर हे पहिल्यांदा सांगतो तुम्हाला. 150 रुपये ऑफ कसा भेटेल हे पण सांगतो. तर कोड आहे माझा पवन बुक नावाने. ओके, पवन BOOK हा पवन बुक नावाचा माझा कोड आहे. बुक घेताना हा कोड टाकल्यानंतरच तुम्हाला हे ऑफ भेटतं, अन्यथा भेटत नाही. त्यामुळे कोड टाकायला विसरू नका. ओके, आता प्री बुकिंग कशी करायची ते आधी सांगून ठेवतो. आणि रेल्वेची तयारी करणाऱ्या पोरांना एक क्लिअर सांगतो, ज्यांना रेल्वेची तयारी करायची ना त्या पोरांनी हे रेल्वेचं चॅनल जॉईन करा. ओके, हे रेल्वेचं चॅनल टेलिग्रामचं चॅनल आहे, स्पेशल रेल्वेचं आहे. ह्याच्यामध्ये मी आता खूप ऍक्टिव्हली बऱ्याचशा गोष्टी शेअर करणार आहे. ओके, कशा असतील काय असतील हे सगळं सांगतो. महाराष्ट्र रेल्वेवरती हे टेलिग्राम चॅनल आहे. सर्च होत नसेल तर हा QR code scan करायचा. ओके, सर्च होत नसेल तर हा QR code scan करायचा. ह्या QR कोडच्या स्कॅनिंगनं तुम्ही आरामात तुमचं हा टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. ओके, पहिलं हक्काचं मराठी टेलिग्राम चॅनल आहे ज्याच्यावरती GS पासून सगळाच डाटा मी मराठीत शेअर करणार आहे. यामध्ये क्लासच्या डेली PDF share करेन, यामध्ये क्विजेस रेग्युलर पोलच्या माध्यमातून प्रश्न, माझे एक व्यक्ती माणूस बसूनच आहे याच्यावरती प्रश्न टाकण्यासाठी. त्याच्यानंतर सब्जेक्टिव्हची प्रॅक्टिस PDF, latest एक्झामची इन्फॉर्मेशन, त्याचबरोबर काही ई बुक सुद्धा, जेवढं इथे दिसतं ना त्यापेक्षा जास्त ई बुक सुद्धा मी याच्यावरती शेअर करत राहणार आहे, अपकमिंग सगळ्याच गोष्टी. त्यामुळे रेल्वेच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलवरती मी या पुस्तकाची प्री बुकिंगची लिंक टाकलेली आहे. ओके, या पुस्तकाची प्री बुकिंगची लिंक टाकलेली आहे. ती लिंक आता मी काय करतो, लेक्चर झाल्यानंतर लगेच त्याला पिन करून ठेवतो, म्हणजे तुम्ही हे पुस्तक मागवू शकाल. ओके, लक्षात ठेवा, पुस्तक मागवण्यासाठी पवन बुक हा कोड वापरा. तसं मी लिंकमध्ये टाकून पण ठेवतो, तो इथे व्यवस्थित डिटेल टाकून ठेवतो, तर हा कोड वापरल्यानंतर तुम्हाला ते पुस्तक भेटून जाईल. ओके, पुस्तकाचे अजून काही वैशिष्ट्य तुम्हाला सांगायची इच्छा आहे, बघून घ्या पोरांनो वैशिष्ट्य काय काय असणार आहे. ओके, आता हे पुस्तक सगळ्या रेल्वेच्या एक्झामसाठी अतिशय उपयुक्त आहे. पहिली गोष्ट, सगळ्या रेल्वेच्या एक्झामसाठी अगदी उपयुक्त आहे. नवीन पॅटर्नवर आधारित हे पुस्तक असणार आहे. नवीन पॅटर्न म्हणजे खरं तर हा पॅटर्न नाहीये, ह्या कंपनी आहेत. TCS आणि IBPS pattern जे आपण म्हणतो ना, हे TCS आणि IBPS pattern ह्यातून होणाऱ्या सगळ्या परीक्षासाठी, कोणतीही TCS किंवा IBPS ने घेतलेली कोणतीही परीक्षा असेल, ह्या सगळ्या परीक्षांसाठी हे पुस्तक तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. प्री बुकिंग लवकर करून घ्या, कारण ही प्राइस परत पुस्तक छापल्यानंतर वाढणार आहे, त्यामुळे प्री बुकिंग लवकरात लवकर केलेलं बेटर. ओके, व्यापक समावेश नवीनतम अभ्यासक्रम, रेल्वेला नवीन घटक सुद्धा ऍड झाले आहेत. हे घटकाचं सुद्धा डिटेलमध्ये या ठिकाणी मी घटक समाविष्ट केलेले आहेत, अभ्यासक्रम समाविष्ट केलेला आहे. मेन गोष्ट सिंपल, सगळ्यात प्रश्न कसे आहेत तर धड्यानुसार टॉपिकनुसार MCQ असतील आणि मागील वर्षाचे प्रश्न 2016 पासून सगळे पुढचे प्रश्न टॉपिक वाईज आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना त्याचे सोयीचे जातात. ओके, म्हणजे इकडं तिकडं इकडं तिकडं करत बसायची गरज नाही. एकदा एक टॉपिक सुरुवात झाला की तो टॉपिकचा आपण एंडच करायचा, कडच लावायची. जसं मराठीत म्हणतो ना आपण, एक टॉपिक सुरुवात केली की त्याचा कड लावल्याशिवाय थांबवायचं नाही, तर ती कड लावायची आपण. टॉपिक वाईजचा हा फायदा आपल्याला होत असतो. Got it? Yes sir. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, उत्तम संकल्पनासह आकलनाची निरसरणाची सरळीकृत भाषा, म्हणजे मुद्दाम मी बऱ्याचशा स्टेप ह्याच्यामध्ये एक्सप्लेनेशनच्या टाकलेल्या आहेत, जे एक्सप्लेनेशन वाचल्यानंतर एखाद्या नवीन सुद्धा पोराला त्याच्यावरचं एक्सप्लेनेशन परत करायची गरज पडणार नाही, म्हणजे कुणाला विचारायची गरज पडणार नाही. एक हे पुस्तक म्हणजे एक प्रकारचा शिक्षकच असणार आहे तुमच्यासाठी आणि हे तुम्हाला ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी कळत जातील. ओके, तर ह्याच्यामध्ये परत सांगतो मी, समाविष्ट घटकामध्ये अंकगणित आहे. बऱ्याच जणांना प्रगत गणित काय माहिती नसतं, शिकवताना समजून जाईल तुम्हाला. माहितीचं विश्लेषण आहे, हे सगळे घटक ह्याच्यामध्ये मी समाविष्ट केलेले आहेत, जे की लेटेस्ट अभ्यासक्रमानुसार तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहेत. ओके, चला तर सगळ्यांना माहिती कळली की सर हे पुस्तक मागवायचं कसं, तर मागवायण्यासाठी हे टेलिग्राम चॅनल आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिंक टाकून देतो मी, डेफिनेटली कमेंट बॉक्सला पण टाकतोच, तसंच ह्या टेलिग्रामला सुद्धा लिंक तुम्हाला अवेलेबल होईल. ओके, तिथून सुद्धा तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. ओके, चला आता वाचतो तुमच्या कमेंट सगळ्यात शेवटी वाचतो. ओके सर, पुस्तक छान आहे, राईट, 100% सगळ्यांनी ऑर्डर करायला विसरायचं नाहीये. हे पहिलं पुस्तक आहे. जर हे पुस्तक तुम्ही मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी शेअर केलं, एकमेकांना ऑर्डर केलं तर माझा उत्साह अजून वाढेल आणि माझं पुढचं टार्गेट हातात, मी आणि आमचे कपिल सर दोघंही एक टार्गेट हातात घेणार आहोत, ते म्हणजे लगेच GSच्या मागे लागणार आहोत. ओके, thank you, चलो thank you, thank you everybody. टेक्निशियनला 100% चालेल, कारण याच्यामध्ये मी सगळंच कव्हर केलेलं आहे ना, सगळंच्या सगळं कव्हर केलेलं आहे. ओके, रेल्वेच्या बाबतीत. चला परत काय, ल्युसनचं बुक पण मराठीमध्ये भाषांतर करा. ल्युसनची करायची गरज नाही पडणार, आमचे ऑलरेडी मटेरियल तयार आहेत सगळे. ओके, माझं पहिलं पुस्तक कोणतं असेल ते पण, आता दुसरं पुस्तक आमचं कोणतं असेल ते पण सांगतो तुम्हाला. तुमचा उत्साह आमच्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. ओके पोरांनो, खूप टाइम लागतो या सगळ्या गोष्टीसाठी. मॅक्झिमम विद्यार्थी ऑर्डर करा. दुसरी गोष्ट, आमचं लगेच पुढचं प्लॅनिंग असणार आहे GSचं टॉपिक वाईज PYQचं पुस्तक मराठीतून, म्हणजे ते मराठीतून वाचताना तुम्हाला अडचण येणारच नाही. आणि आफ्टर it आमच्या नोट्स तर आहेतच ऑलरेडी सगळ्या, त्या नोट्स सुद्धा तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. ओके, चला रिझनिंग नाही बाबा, मॅथ करायलाच मला 2-2.5 महिने लागले, रिझनिंग करायला पुढचे 2 महिने लागतील कदाचित, है ना. जर आमच्या हर्षद सर जर मदत केले तर रिझनिंगचं पुस्तक सुद्धा एखाद्या महिन्याच्या आतमध्ये येऊ शकतं, है ना. मग तुम्ही हर्षद सरांना सांगा, सर हर्षद सर रिझनिंगसाठी सरांना मॅक्झिमम मदत करा. सर मदत केले तर 100% आम्ही हे पुस्तक लवकरात लवकर रिझनिंगचं, आता पहिलं टार्गेट आमचं कोणतं आहे माहिती आहे, रिझनिंगला तेवढा अडचण येत नाही पोरांना. ओके, पहिलं टार्गेट GS आहे, जी हे पुस्तकानंतर GS, GS नंतर मग रिझनिंग, असं स्टेप बाय स्टेप जाऊया आम्ही. ओके, अनुक्रमणिका तुम्हाला इथं दाखवली असती सुरेश सर, पण ना दाखवली असती, पण याच्यात मी ऍड करायचं राहून गेलंय. ओके, अनुक्रमणिका मी माझ्या टेलिग्राम चॅनलला शेअर करतो डेफिनेटली. ओके, अनुक्रमणिका सहित तुम्हाला सगळ्याच गोष्टी म्हणजे कळून जातील की बाबा सरांनी नेमके किती टॉपिक टाकलेले आहेत, कोणते टॉपिक ऍड केलेले आहेत, हे पण तुम्हाला अनुक्रमणिका कळून जाईल. मी टेलिग्रामला ते सगळं टाकून देतो. ओके, चला आता एक गोष्ट, सगळ्यांनी जेवढे आहेत तिथं पोरं सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक पोरांनी पुढच्या 10-15 पोरांपर्यंत, 10-15 ग्रुप म्हणा, नवीन ग्रुपपर्यंत हा व्हिडिओ पण शेअर करा, जेणेकरून मॅक्झिमम विद्यार्थ्यापर्यंत मराठीतून आलेल्या पुस्तकाची माहिती कळेल आणि त्याच पद्धतीने मला सुद्धा याची भरपूर मदत होईल. ओके, चला टेक्निशियनचे क्लास घेत जाणार आपण, फक्त मॅथ, रिझनिंग, GS हे सगळ्याच ह्याच्यासाठी घेत असतो. ओके, रेल्वेच्या बॅचमध्ये तुमचं रेल्वेचं सगळं मॅथ, रिझनिंग, GS हे कव्हर होऊन जातं. ओके, मॅथचे टाइप्स खूप असतात, रेल्वेला कन्फ्युजन सर, म्हणून तर मी काय केलंय, हे सगळे प्रश्न जे आहेत ना तुम्हाला मॅथचे प्रश्नच काय केले मी, ऐका, मॅथचे प्रश्न हे टॉपिक नुसार काढलेले आहेत, त्याच्यामुळे तुमचं कन्फ्युजन हे अर्ध कमी होणार आहे. डन. इंडेक्स मी काय केलंय, इंडेक्स आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर करतो. ओके, उद्यापर्यंत मी इंडेक्स शेअर करून टाकतो, म्हणजे तुम्हाला ते इंडेक्स बघून अजून जास्त सॅटिस्फॅक्शन भेटेल. ओके, चला डन. तर thank you पोरांनो, तुमचं असाच सहकार्य माझ्यासोबत राहू द्या, जेणेकरून मॅक्झिमम तुमच्यासाठी अजून काय काय गोष्टी करता येऊ शकतील. आणि यावेळेस फोडणे काय आहे आपण को ये railway exam. Okay, railway exam फोडायचं लक्षात ठेवा, मस्त अभ्यास करा. 3 घटक आहेत रेल्वेला फक्त, मॅथ, रिझनिंग, GS. ना याला इंग्लिश आहे, ना याला मराठी आहे, ना कोणताही विषय नाही आहे, फक्त 3 घटक फोडायचे चांगले, 100% फोडायचे. मॅक्झिमम तयारी आम्ही करून घेतोय. तर माझ्यासोबत बॅचमध्ये सुद्धा तुम्ही जोडू शकता बरं का, रेल्वेच्या बॅचेसमध्ये सुद्धा जोडू शकता. हे बघा, ह्या बॅचेस असतात आमच्या. ओके, ह्या बॅचेसमध्ये प्राइजेस पण एकदम कमी, प्रत्येक ठिकाणी कोड वेगळा असतो. बॅचचा कोड आहे पवन 15, बुकचा कोड आहे पवन बुक. ओके, फक्त रेल्वेची तयारी करणाऱ्याला 750 आहे. पण मी काय सांगतो पोरांना, रेल्वेच्या सोबत बाबा कॉम्बोची पण तयारी करा, म्हणजे काय 200-300 जास्त जातील, पण ह्या कॉम्बो बॅचमध्ये तुमचं सरळ सेवा आणि रेल्वे दोन्ही पण तयार होऊन जाईल. ओके, तर हे सुद्धा तुम्हाला इथे करता येऊ शकतं. डन.
चला तर मॅक्झिमम पोरं, मॅक्झिमम मुलांनी एक काम मात्र 100% करा. आपलं हे खूप सुंदर असलेलं पुस्तक 100% मागवा. मी माझ्या टीमनं भरपूर मेहनत करून एररलेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्कीच तुमचं सहकार्य मित्रांनो राहू द्या. ओके, चलो तर एक गोष्ट प्रॉमिसिंगली, सगळे पोरं हा व्हिडिओ तुमच्या पुढच्या 10-15 ग्रुपला शेअर करा, तुमच्या रिलेटिव्हमध्ये पण शेअर करा, जेणेकरून जर ते रेल्वेची तयारी करत असतील तर त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. ओके, चलो तर इथं मी मित्रांनो थांबतो, इथं तुमची मी रजा घेतोय. अजून जर काही एक्सपेक्टेशन असतील आमच्याकडून तर कमेंट बॉक्समध्ये टाका, राईट. भेटूयात अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या टॉपिक्स आहेत. ओके, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चलो bye dear all, bye bye bye. चला.